नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, काल बऱ्याच प्रमाणामध्ये राज्य सरकारकडून शासन निर्णय जाहीर करण्यात आलेले आहेत. कारण हे शासन निर्णय जाहीर केल्या नंतर निवडणूक आयोगाची बैठक झाली व बैठकीनंतर आचारसंहिता लागू झाली. त्याच्यामुळे काल बऱ्याच प्रमाणामध्ये निवडणूक आयोगाच्या बैठकीआधीच सरकारकडून अनेक प्रकारचे जे काही शासन निर्णय आहेत हे जाहीर करण्यात आलेले आहेत. अशातला जो काही शासन निर्णय आहे हा रब्बी हंगामाच्या अनुदानावरचा शासन निर्णय आहे. शेतकऱ्याला रब्बी हंगाम मंजूर करण्यात आलेले आहे, त्याचा निधी देखील वितरित करण्यात आलेला आहे. काल व आजपासून शेतकऱ्याच्या खात्यामध्ये ही रक्कम देखील जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे काय शासन निर्णय आहे, या शासन निर्णयामध्ये कोणकोणते जिल्हे, कोणकोणता विभाग हा रब्बी हंगामाच्या अनुदानासाठी पात्र आहे, कोणकोणत्या जिल्ह्यासाठी हे अनुदान शेतकऱ्याच्या खात्यावरती जमा होणार आहे याची सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासोबतच या निघालेल्या शासन निर्णय GR मध्ये अजून सरकारने कोणत्या गोष्टी नमूद केलेल्या आहे याची देखील सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. संपूर्ण माहिती पाहण्यासाठी व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा. शेवटी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. चला तर मित्रांनो, आपण पाहूया की कशा प्रकारे शासन निर्णय हे सरकारने जाहीर केलेले आहेत व या मार्फत कोणकोणत्या जिल्ह्यांना रब्बी हंगामाच्या अनुदानाचा लाभ मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता हे GR काल सरकारकडून प्रदर्शित करण्यात आलेले आहे. यामध्ये दोन प्रकारचे वेगवेगळे GR सरकारने काढले आहे. दोन्ही GR वरती वेगवेगळे जे काही जिल्हे किंवा विभाग आहेत यांचे नावे दिलेली आहे. सुरुवातीला अशा प्रकारचे आपण स्क्रीनवरती पाहू शकता की अशा प्रकारचा जो काही GR आहे हा सरकारने जाहीर केलेला आहे. तर सुरुवातीला या GR मध्ये विभागानुसार व जिल्ह्यानुसार जे काही शेतकरी बाधित शेतकरी आहेत व जे काही शेतकरी बाधित हेक्टर क्षेत्र आहे हे सर्वच आहे, परंतु वेळ भरपूर लागेल याच्यामुळे आपण फक्त आता कोणता जिल्हा या अनुदानासाठी पात्र ठरलेले आहेत, कोणकोणते जिल्हे याची माहिती आपण याच्यामधून मार्फत घेणार आहोत. आता सुरुवातीला जर विभाग पाहिलं तर कोकण विभागामध्ये रायगड असेल, रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, ठाणे असेल, त्यानंतर पालघर हे जे काही जिल्हे आहेत हे कोकण विभागामधून रब्बी हंगामाच्या अनुदानासाठी पात्र आहेत. या जिल्ह्यातील शेतकऱ्याला रब्बीचे अनुदान जमा होणार आहे. त्यानंतर पुणेमध्ये पुणे व सांगली हे दोन जिल्हे या पहिल्या GR मध्ये नोंदवलेले आहेत. त्यानंतर नागपूरमधील वर्धा हा जिल्हा देखील या अनुदानासाठी पात्र आहे असे या GRमध्ये सांगितले. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद असेल, धाराशिव, लातूर, परभणी या जिल्ह्यांचा देखील यामध्ये समावेश असेल. तर आता शेतकरी मित्रांनो, ही जे काही लिस्ट आहे किंवा ही जी काही जिल्ह्यांची यादी आहे यासाठी अजून एक दुसरा जो काही GR आहे हा निर्गमित करण्यात आलेला आहे. आपण त्या GRमध्ये देखील अजून कोणकोणते जिल्हे ॲड करण्यात आलेले आहेत किंवा कोणकोणते जिल्हे या अनुदानासाठी पात्र राहतील याची सविस्तर माहिती पाहू. चला तर आपण मग जो काही दुसरा शासन निर्णय GR आहे त्याची देखील माहिती पाहू की या GRमध्ये कोणता जिल्हा अजून ॲड करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण हा GR पाहू शकता. हा जो काही दुसरा शासन निर्णय आहे यामध्ये छत्रपती संभाजीनगर या विभागातील छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, नांदेड, बीड, जालना या जिल्ह्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. त्यानंतर पुणेमधील सोलापूर जिल्ह्याचा समावेश करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे का आपण वरील माहिती पाहिली, ज्या जिल्ह्यांची नावे या यादीमध्ये होती किंवा ज्या जिल्ह्यांची नावे या लिस्टमध्ये होती अशा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना, अशा जिल्ह्यातील बाधित पात्र शेतकऱ्यांना रब्बीचे अनुदान वितरित होण्यास सुरुवात झालेली आहे. येत्या काही दिवसामध्ये अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही अनुदानाची रक्कम जमा केली जाणार आहे. त्यामुळे आता ज्या शेतकऱ्यांना खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांचे पीक बाधित झाल्यामुळे शेतकऱ्याला पुन्हा रब्बीची पेरणी करण्यासाठी सरकारकडून ही मदत म्हणून हे अनुदान जाहीर करण्यात आलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा व अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.